मधून मात्र मनाला सुन्न करणारा एक प्रकार पडला आहे, कारण की पती पत्नीच्या नात्याला ही काळीमा फासणारी घटना आहे. ते म्हणजे यूट्यूबर पत्नीने दुसऱ्या एका यूट्यूबर मित्रासोबत शरीर संबंध ठेवताना पतीने पाहिलं आणि त्या यूट्यूबर पत्नीने त्याचा ओढणीने गळा दाबून त्याला संपवल्याची घटना Hariyanaमध्ये घडली. रवीना राव असं या यूट्यूबर महिलेचं नाव असून तिच्या इंस्टाग्रामवर जवळपास चौतीस हजार फॉलोअर्स आहेत, तर यूट्यूबवर मात्र पाच हजारपेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. या घटनेने मात्र तीन दिवसांनी पती प्रवीण याचा मृतदेह सापडला होता. सीसीटीव्हीच्या फुटेज शोधल्यानंतर यामाग यामागे यूट्यूबर पत्नी आणि तिच्या लव्हरचा हात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. रवीनाने सोशल मीडियाचं व्यसन पाहून प्रवीण बऱ्याचदा तिला समजावत होता. यावरून त्यांच्यात वादही होत असायचा. तसेच प्रवीणला रवीनाने तिच्या यूट्यूबर मित्र सुरेशसोबत प्रेम संबंध असल्याचा संशय होता आणि पंचवीस मार्चला प्रवीण घरी देखील आला होता. तेव्हा त्याने या दोघांना शरीर संबंध ठेवताना नको त्या अवस्थेत पाहिलं. यावरून प्रवीणने रवीनासोबत वाद सुरू केला आणि रवीनाने तिथेच बाजूला पडलेल्या ओढणीने ओढणीने आणि सुरेशच्या मदतीने गळा आवळून प्रवीणला संपवल्याची धक्कादायक माहिती समोर आली.